नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले खूपच टेस्टी, ज्याला तुम्ही खूप एन्जॉय कराल, ही आहे कच्च्या आंब्याची चटणी. इन्स्टंट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही महिनाभर ह्याला स्टोअर करू शकता आणि एन्जॉय करू शकता. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी ही चटणी आहे, ती अगदी मस्त लागते. चटणी बनवण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्याचे साल काढून घेतले. आता आपल्याला ते किसणीने किसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकसारखं आपल्याला कैरी आहे ते चांगली किसून घ्यायची आणि आतील जो भाग आहे हा तो काढून टाकायचा. अशा प्रकारे मी दोन्ही कैऱ्या आहेत त्या किसून घेतल्यात. आता हा किस आहे तो आपल्याला एका वाटीच्या सहाय्याने मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तेवढ्याच प्रमाणात गूळ किंवा साखरही वापरता येईल. तुम्ही कोणत्याही वाटीचा किंवा ग्लासचं प्रमाण घेतला तरी काही हरकत नाही. आता मी ते कढईमध्ये किस आहे तो घालून घेते. सुरुवातीला कढई आहे ती मी गॅसवरती ठेवली आहे, अजून गॅस सुरू केला नाही. त्याच्यामध्ये दोन कप आणि अगदी थोडंसं असा कैरीचा किस आहे तो घालून घेतला. आता दोन कपासाठी मी इथे दोन कप साखर वापरणार आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळही घालू शकता. मी इथे साखर घातलेली आहे आणि तुमची कैरी जरा जास्त आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता व थोडी गोड असेल तर साखर कमीही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त करा. आता साखर आहे ती पूर्णपणे विरघळून द्यायची आहे. इथे गॅसची फ्लेम मी अगदी लो करून ठेवल्या. थोडी साखर विरघळूपर्यंत आपल्याला एकसारखं तळातून मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळाने साखरेचं पाणी तयार होईल. त्यानंतर आपल्याला किस आहे तो साईडला ठेवून द्यायचा आणि तुम्ही बघू शकता साखरेचं थोडं पाणी झालेलं आहे, थोड्या बुडबुड्याही येत आहेत. आता आपण ही कढई आहे ते दुसऱ्या गॅसवर ठेवून आपण एक छोटासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. एका पॅनमध्ये मी इथे एक चमचा जिरे घालून घेतली, सात ते आठ मिरी घालून घेतले. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एक चमचा मिरी घेऊ शकता. त्याच्यानंतर दीड चमचा बडीशेप घेतला. आता आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होऊन देऊ नका, अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं.
म्हणजे त्याचा सुगंध आहे तो अगदी मस्त येतो. आता याची बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे. इथं कैरी आपली शिजत आहे, त्याच्यामध्ये आपण ड्राय मसाले घालून घेऊयात. मी तर अर्धा चमचा हळद घालून घेतली, एक चमचा लाल तिखट घालून घेतलं, एक चमचा बेडगी पूड, एक छोटा चमचा सुंठ पावडर घालून घेतली, एक छोटा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण बनवलेला फ्रेश मसाला घालून घ्यायचा आहे. बडीशेप जिरेची अगदी बारीक पूड आपल्याला बनवायची आहे. तो पूर्ण मसाला मी कैरीमध्ये घालून घेतला. एकसारखं तळातून मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपण वापरलेला मसाला आहे तो सगळीकडं कैरीला लागेल. आणि आपण मसाला हा वापरल्यामुळं ह्या चटणीचा कलर थोडासा डार्क येतो, पण खायला अगदी मस्त अशी ही चटणी तयार होते. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला ही कैरी पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायची आहे. त्याचं पाणी जास्तही आटवू नका, नाहीतर थंड झाल्यानंतर ते आणखी ड्राय होतं, मग ते खाता येणार नाही. त्यामुळे थोडं पाणी असतानाच गॅस बंद करा, जास्तही पाणी आटवू नका. आणि तुम्ही बघू शकता आपली इन्स्टंट अशी कैरीची चटणी आहे ती तयार झाल्या. ही चटणी आहे ती तुम्ही लहान मुलांनाही डब्यातून देऊ शकता, अगदी चटकदार अशी लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर आणखी थोडं घट्ट दिसत आहे. तर तुम्हाला ही चटणी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.